श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, पितृपक्ष सुरू आहे आणि आज आहे सप्तमी श्राद्ध. त्याचबरोबर आता आपल्याला नवमी श्राद्ध म्हणजे अविधवा नवमीचे श्राद्ध कोणासाठी केलं जातं, का केलं जातं आणि हे आपल्याला कधी करायचे आहे, कसे करायचे आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, यावर्षी ही अविधवा नवमी जी आहे ते पंचवीस तारखेला म्हणजे बुधवारी आलेली आहे. पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे अविधवा नवमी. नवमीचे श्राद्ध या दिवशी केले जाणार आहे. आता यामध्ये नवमीचे श्राद्ध का करावे, कोणासाठी करावे आणि कोण करत असतं हे नवमीचे श्राद्ध? तर बघा, ज्यांच्या घरी सौभाग्यवती गेलेली स्त्री असते त्यांच्या घरी ही अविधवा नवमीचे श्राद्ध केले जातात. भाद्रपद वद्य नवमीला अविधवा नवमी म्हणतात. या दिवशी अहेवपणी म्हणजे नवरा जिवंत असताना मृत झालेली स्त्रीचे श्राद्ध करण्याचा किंवा सवाष्णीला भोजन घालण्याचा प्रघात आहे. अशा स्त्रीचे श्राद्ध अविधवा नवमीला करतात. खरं तर आई ही आईच असते, ती विधवा असो वा सधवा. पण आपल्या संस्कृतीत पूर्वी विधवा अशुभ आणि दुर्दैवी समजली जात होती. त्यामुळे सधवा मरण आले तर देवपूजा करतात. त्यामुळे स्त्रिया सधवा मरण्याची प्रार्थना करीत होत्या. आईचे श्राद्ध असं श्रद्धापूर्वक केलं जातं, पण आई ही विधवा असली तर मात्र वडिलांचे श्राद्ध केलं की त्यातच तिचं श्राद्ध होत असतं असा समज आहे. त्याच जिवंत तिनं पान टाकलं की झालं, वेगळ्या श्राद्धाची गरज नाही. आई सवाष्ण गेली तर या नवमीला आणि नंतर अमावस्येला असा दोनदा सण करतात. आपल्या घरी अशी सवाष्ण गेलेली असली तर त्याचे घरातील सर्वांना भूषण वाटते, कारण मग त्या घरातले प्रत्येक जोडपे पूजेला चालतं, त्याला वर म्हणतात. बाई विधवा गेली तर मात्र ही जोडपी वर होत नाही, म्हणून ज्यांच्या घरी असे वर असतात ते हा अविधवा नवमीचा पक्ष थाटामाटाने करतात. ही तिथी सौभाग्यवती गेलेल्या स्त्रीसाठी राखून ठेवलेली असते. तरी देखील श्राद्धाच्या इतर दिवशी विधवा माताप्रती देखील तेवढाच आदरभाव आपल्या संस्कृतीत दाखवला आहे. पती जिवंत असताना ज्या स्त्रीचे निधन होते त्या स्त्रीसाठी केलेले श्राद्ध हे अविधवा नवमीचे श्राद्ध म्हटले जाते. सुवासिनी स्त्रीला मरण प्राप्त झाले असता तिच्यासाठी मुलांनी पितृपक्षातील नवमीला अविधवा नवमीचे श्राद्ध करण्याची शास्त्रात सांगितले आहे. अवेहपणी म्हणजे सौभाग्य असताना मरण आले असता त्या स्त्रीची मरणोत्तर गणना सधवा म्हणून होते. कालांतराने तिचा पती निधन पावतो तेव्हाही तिचा मरणोत्तर दर्जा सधवा हाच असतो. त्यामुळे तिचा पती म्हणजे श्राद्धकर्त्याचे वडील निधन पावले तरी पितृपक्षात अविधवा नवमीचे श्राद्ध मुलांनी पुढे चालू ठेवायचे असतं.
जेव्हा श्राद्धकर्त्याने निधन होईल तेव्हा मात्र त्यांच्या मुलांनी ते अविधवा नवमीचे श्राद्ध म्हणजेच आपल्या आजीचे श्राद्ध त्या तिथीला करण्याची आवश्यकता नाही. मुलांची मुंज झालेली नसेल तरीही त्याला श्राद्ध करण्याचा अधिकार आहे. मुलगा नसल्यास अविधवा नवमीचे श्राद्ध पतीने स्वतः करायचे असतं. या दिवशी श्राद्धाच्या दिवशी नैवेद्याचा स्वयंपाक करून एखाद्या सुवासिनीला जेवू घालतात, तिला सौभाग्य अलंकार देतात, यथाशक्ती साडी किंवा अन्य भेटवस्तू देऊन तिला संतुष्ट करतात. तसेच श्राद्ध विधीनुसार अविधवा स्त्रीच्या नावे काकबली वाढून त्याचा नैवेद्य दाखवतात. साधारणपणे पती निधनानंतर स्त्रीचा कुटुंबातून अलिप्तपणा वाढत जातो. मात्र संसार अर्ध्यातून सोडून निघून जाताना स्त्रीच्या इच्छा, आकांक्षा, मुलांची काळजी, कुटुंबाची काळजी राहून राहते. तिचा आत्मा संतुष्ट व्हावा, तिची काळजी मिटावी म्हणून अविधवा नवमी श्राद्ध केले जातं. तिच्याप्रती ऋण व्यक्त करून तिने उभा केलेला संसार आम्ही यथाशक्ती सावरण्याचा प्रयत्न करू हा तिला दिलेला विश्वास तिच्या आत्म्याला शांती देत असतो. हा एका अर्थी स्त्रीच्या सन्मानार्थ केलेले विधी आहे. ही तिथी सौभाग्यवती गेलेल्या स्त्रीसाठी राखून ठेवलेली असते. तर अशा प्रकारे अविधवा नवमीच्या दिवशी आपल्याला एक सवाष्णाला जेवू घालायचं आहे. त्याचबरोबर तिची ओटी भरून तिचा मान सन्मान करून तिला संतुष्ट करायचे आहे. ज्यांच्या घरी अशी स्त्री गेलेली असेल त्यांनी अविधवा नवमीच्या दिवशी श्राद्ध करून तिचा आशीर्वाद आपल्याला घ्यायचा असतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.